माणसांनी एक लढा दिला, एका हाती लढा दिला, त्यांचे विद्यार्थी त्यांचं हे सगळं बरोबर होतेच अर्थात. परंतु एक असा काय म्हणतात त्याला की अशी व्यक्तिमत्व आता बघायला मिळत नाहीये तशी. आता सगळे जे लीडर्स झालेले आहेत ते असे कोट्यावधीचे घोटाळे काय हे काय असले सगळे झाले. पण जे स्वतःचा स्वतःचा पगार ज्यांनी कधी घरी नेला नाही आणि पत्नीच्या पगारावर ज्यांचे घर भागवलं आणि ज्यांनी सतत विद्यार्थ्यांना मदतच करत आले, अनेकांची शिक्षण केली, असा हा माणूस आहे. असा हा असा माणूस आहे, फार दुर्मिळ माणूस आहे. ही मला वाटतं शेवटची पिढी असेल अशा दुर्मिळ माणसांची, की स्वतः पलीकडे बघण्याची, दुसऱ्यांसाठी कष्ट करण्याची, सोसण्याची, सगळ्याची एक अशी एक वेगळी पिढी होती त्यावेळेला. त्यांचे जे सगळे आदरणीय आहेत एस एम जोशी वगैरे हे सगळे त्यांच्या मी सहवासात होतो आणि त्या पिढीचं खरोखरीच एक असं वैशिष्ट्य होतं की ते असे भारावलेले होते. एक त्यांच्या पुढे मोठं स्वप्न होतं असं, आणि ते सगळे त्या संबंध एक असं स्वातंत्र्य चळवळीचं एक मोठं स्वप्न होतं, नंतर संयुक्त महाराष्ट्राचं होतं. स्वतःकडे न बघता त्यांनी कामं केली. त्याच परंपरेतले देऊलकर आहेत. पण देऊलकरांचं मला एक वैशिष्ट्य असं वाटतं की त्यांनी पर्यावरणासारख्या प्रश्नाला एक हात घातला होता. म्हणजे प्रश्न मच्छीमारांचे आहेत, पण त्याच्यात पर्यावरण ढासळतंय या नवीन येणाऱ्या सगळ्या पद्धतींमुळे मासे पकडण्याच्या, आणि त्याच्यामुळे जे संबंध त्याच्याकडे लक्ष वेधलं, हा आजच्या युगाच्या दृष्टीने फार मोठा गोष्ट आहे. त्यांचं पुस्तक म्हणजे एक असा ज्ञानकोश आहे असा की तो संबंध एक असा, त्याच्यामध्ये अनेक पहिल्या भागामध्ये मासळ्या, त्यांचे ते शिंपले, त्यांचं ते त्याच्यात इतके नवीन शब्द मला भेटले की विचारता सोय नाही. आता हे malvan आहे, मालवणी संस्कृतीचं हे आगर आहे, मालवणी भाषेचं हे स्थान आहे, हे मला माहिती आहे. पण तरी ते मराठीतले शब्द आहेत. ह्या हे आपण का गमावतोय, आपण हे कुठे गमावलेले आहेत असे? हे प्रत्येक व्यवसायातले शब्द हे आपल्या शब्दकोशाचा का भाग होऊ शकले नाही? म्हणून हा एक भाषेला निरनिराळ्या बोलीभाषांनीच बोलीभाषांनी एक असं पुष्ट केलेलं असतं, त्याच्यापासून अनेक शब्द त्याच्यात गेलेले असतात. तसा ही Marathi या मराठीने मालवणीकडून का बरं घेतलं नाही? या मच्छीमारांच्या जीवनातले शब्द का आले नाही? का मला असं अडायला झालं होतं, त्यांना शेवटी शब्दकोश द्यावा लागला त्याचा. एक स किती काय सत्तर ऐंशी शब्द त्यांनी दिले, आणखीनही देण्याची आवश्यकता आहे. म्हणून हा एक असा एक जमाना होता की जेव्हा आपण निसर्गाबरोबर राहत होतो, जेव्हा निसर्गाची फार मोडतोड न करता आपण आपलं जीवन सांभाळत होतो आणि निसर्गाची पुनर्भरण त्याच्यामध्ये होत होतं.
पावसाळा आला की मच्छीमारी बंद व्हायची आणि नारळी पौर्णिमेनंतर सुरू व्हायची. माशांना अंडी घालायला, अंडी व त्या संबंध अंड्याचं परिवर्तन व्हायला एक अवधी मिळत होता, असा तो काळ होता. आता कोणाचं कोणावर बंधन नाही, आता कशाला संधी नाही. खाडीमध्ये मासे यायचे, आणखीन अंडी घालायचे किंवा इतर सगळे समुद्री जीव असे यायचे. आता खाड्याच नष्ट झाल्या, कारण बांधकामं इतके पुढे गेली आहेत की लाटांचा वेगच कमी झालाय. आणखीन त्या संबंध वाळूने भरल्यात, वा-, माळू, वाळूची मैदानं झालीत, काही की मृत झाले तसे. म्हणून हा जो संबंध की हा एक असा पर्यावरणाचा प्रचंड ऱ्हास पर्व हे आपल्या समोर आहे. आणखीन त्याची साक्षीदार आपले देऊलकर सर आहेत. या सगळ्या पूर्वीचं मी त्यांच्या त्यावेळेला मी आता त्यांनी मला जे सांगितलेलं ते त्यावेळेला अस्तित्वात होतं, ते मला पाहता आलं. ते रापण संघ होते, त्या रापण संघाचं संबंध काम होतं की ते जे त्याचा जो थवा दिसला आपल्या ह्याच्याकडे किनाऱ्याकडे की ते जाऊन ते वेढून टाकायचे आणि दोन्ही बाजूला खुंट्या मारून बंद करायचे ते, आणि मग वाटण्या करायचे. पहिला देवाचा, मग आजारी माणसाचा, मग मृत माणसाच्या बायकोचा, आणि मग सगळ्यांचे वाटे करून ते घ्यायचे. हा जो संबंध आहे कसा शेअरिंग होता याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दुःखी दुबळे किंवा याची एक आठवण होती, ती आता नाहीये. मी काढणार, मी पर्सिनेट वापरणार, मी ला-, अगदी लाखो रुपयाची मासळी पकडणार, त्याच्यातली कित्येक ऐंशी टक्के मासळीला किंमत नाही म्हणून ती समुद्रात परत फेकून देणार, मृत मासळी, मी समुद्राचं नुकसान करणार, पुनर्भरणाची सोय करणार नाही. हा सगळा संस्कृती कुठे आणि त्या रापणकरांची संस्कृती कुठे? त्यांनी ज्या संबंध याच्यामध्ये त्या गिलनेट आणि त्याच्या सुद्धा मच्छीमारीचे इतकं छान वर्णन केलेलं आहे की ते कसे टाकत जायचे, ते संबंध त्या मासळी ज्या ज्या ज्याच्या जाळ्याला लागली ती त्याची कशी व्हायची, ते सगळं मिळून कसे उतरवायचे, म्हणजे एक सहकार्यावर आधारित असलेला हा एक असं जीवन होतं. आपल्या महाराष्ट्रात सहकार चळवळ आली आणि ही सहकार चळवळीचं काय झालं हे आपण पाहतो. ते साखर कारखाने, ते दूध संघ, ते त्याच्यातली भांडणं, त्याच्यातले हो-, निर्माण झालेले, झालेले मस्तवाल पुढारी, हे सगळं या सहकारी चळवळीतनं निघालेलं आउटकम आहे. आणि इथे शांतपणे एक सहकारी चळवळ शेकडो वर्ष चालू चालत आलेली, अगदी त्याच्यात कुठलाही अडथळा न येता बिना रोके, हे किती आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून हा ज्या सहकारी चळवळी एक फार मोठा आपल्याला पर्याय उपलब्ध झालेला होता. आपल्याला या, या कॅपिटलिझम सुद्धा त्याच्यामध्ये दोष नकोय आणि आपल्याला एक सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये पाहिजे, असं काहीतरी पाहिजे, ते सहकारी चळवळ देऊ शकत होती. पण ते आपण नाही केलं, ते आपण वाया घालवला प्रयोग. आणि तो ह्या जुन्या लोकांनी असा एक छान चालवला होता, त्याची हृदय आठवण मला याच्या त्या निमित्ताने झाली. म्हणून हा आपण एक असा त्या मच्छीमार जीवनाकडे बघितलं तर ते किती निसर्गाशी जवळ आहे, ते सगळं निसर्गाशी निगडीत आहे. मगाशी त्या चारुताईंनी सांगितलं ते नुसतं वारा अंगावर घेऊन ते कळायचं त्यांना. असे किती लोक होते, लांबून पाहायचे, आणखीन तो रंग असेल त्या मासळीचा तीर आहे तिथे असेल असं सांगायचे. काही की त्या होडीच्या तळाला कान लावून बघायचे, खाली काही गडबड आहे का, तर मग जाळी टाका आपण इथे, असं करायचे. म्हणून हा जो हे जे सगळं ज्ञान आहे, परंपरेने आलेलं ज्ञान आहे. कुठला ढग फसवा आहे, कुठला ढग प-, पडणार आहे हे ओळखलेलं आहे. समुद्र खवळला, आता या पुस्तकात आहे, समुद्र खवळायला लागलेला आहे, हे कसं ओळखायचं, त्याची चिन्ह काय, त्याच्या आधीची, कारण खवळल्यावर काहीच इलाज राहत नाही हो. तुमचा सगळा माणूसच सुद्धा त्याच्यात जाऊ शकतो, त्या होड्या जाऊ शकतात, सगळं जाऊ शकतं. पण आधी ओळखणं आणि त्या दृष्टीने परत येणं हे सगळं माणसाला एक अनुभवातनं आलेलं ज्ञान होतं. मग ते आपल्या या सगळ्या ज्ञानाचा भाग का होऊ शकलं नाही? माझ्या आता अगदी देशावरची तुम्हाला हकीकत सांगतो, गोष्ट आहे या माझ्या घरात घडलेली, की मी शेतकऱ्याचाच मुलगा आणि ते आमच्याकडे जो ठाकर समाजातला एक असा सालीना गडी होता, गो ह्या गोविंद ठाकर, त्याचे आमचा आजोबासारखाच होता तो, तो असा ते फिरवत बसायचा गोफण, धान्यावर आलं धान्य, दाण्यावर आलं पीक की हे करायचं, पाखर वागायला. मी म्हटलं मला शिकवलं, मग त्यांनी शिकवलं, कारण ती नीट नाही जर आपण उडवलं तर आपल्यावरच दगड येतोय तो. तर ते तसं मी उडवायला लागलो, जमायला लागलं, भरा भरा. तो म्हटलं बाळा लई जोर करू नको, काही वाटा पाखराचा बी असतो यार. अरे बापरे, हे केवढं विदारक सत्य आहे की आपण विसरलो. आपण फवारण्या करतो आणि त्याच्यात मधमाशा गेल्या, त्याच्यात पाखरं गेली, त्याच्यात सगळंच गेलं. कीटक नियंत्रण जे नैसर्गिक मार्गाने होतं या यांच्याकडनं, पक्ष्यांकडनं, ते पक्षी संपले. अशी परिस्थिती आहे. काय मिळवलं आपण याच्यामधनं? आमच्याकडे गोठा होता, खूप असे त्याच्यात जनावरं म्हणजे आपली गाई म्हशी अशा होत्या. आणि ते असा आईला मी म्हणायचो की मग एवढे ही भोरी म्हैस, ही कल्याणी म्हैस, अमकी असे त्याची नाव होती. म्हटलं मग कल्याणी कधी काय गेली, कारण ती माझी फार लाडकी होती म्हैस. अलीकडे आईला विचारलं, ती म्हणली ती गेली अमक्या साली, मग तिला आपल्या शेतातच पुरले. म्हटलं म्हणजे काय ढोराला कातडं बितडं नाही दिलं काय? ते असं कसं का? ते म्हणली नाही, माझ्या पोरांनी तिचं दूध प्यालेलं आहे, माझ्या पोरांची आईच नाही का ती, माईविषयी असं बोलतो काय, असं ती म्हणाली. मग ही जी व्हॅल्यू ॲडिशन आहे ती कुठे गेली हो? आपण सगळ्याला फॅक्टरी म्हणून कसं काय बघायला लागलो? जमिनीला सगळ्याला त्याला कशातनं किती पैसे येतील, कशातनं काय, हे सगळा हिशोब कसा करायला लागलो? पण हे सगळं शेवटी निसर्गाचं चक्र चालू राहिलं तर तुमच्या गमजा आहेत, हे आपण विसरलो की हो.
मी जेव्हा मच्छीमारांची पाहणी केली त्यावेळेला थेट असं इथून रत्नागिरी, रत्नागिरीहून अलिबाग असं सगळीकडे त्या वरच्या भागामध्ये मासळी कमी झाली आहे किंवा प्रदूषित झाली. सगळे जे फॅक्टरीज आणि त्यांचे सगळे सगळे टॉक्सिक इम्युलंट जे आहेत ती सगळी मिसळत असतात. कित्येक त्या अलिबागच्या सभेत तर असे सगळे मच्छीमार जमलेले म्हातारे सुद्धा होते. ते म्हटले अमका मासा दिसायचा आता दिसत नाही, तमका मासा दिसायचा. अरे एका आयुष्यामध्ये तुम्ही एवढे मासे संबंध नष्ट करून टाकता. नष्ट म्हणजे ते संबंध या जगातनच पुसले जातील कदाचित त्याचे. काय हा संबंध सर्व हारा, हे काय संबंध परिस्थिती, सर्व भक्षक संस्कृती, ही कसली संस्कृती? म्हणून विज्ञान हे जे आहे ना, महात्मा गांधीजींचा एक शब्द आहे की त्यांनी त्यांना त्यांच्या नातवाला शेवटच्या स्टेजमध्ये त्यांचे फिरायला घेऊन जायचे, तर सेवन ब्लंडर्स, माणसाच्या सात घोडचुका, त्याच्यातलं एक मला आठवतंय की सायन्स विदाउट ह्युमॅनिटी. हा विज्ञान ह्या ह्याच्याशिवाय काय, माणुसकीशिवाय विज्ञान. हे जे संबंध चूक झालेली आहे ही माणसाची फार त्याला भोवणारी चूक आहे. एक स्टीफन झ्वाईग नावाचा लेखक होता आणि त्याचं एक वर्ल्ड ऑफ येस्टरडे नावाचं आत्मचरित्र फार सुंदर आहे. तो अशी दुर्दैवी पिढी की त्यांच्या एका आयुष्यात दोन महायुद्ध त्यांना पाहावी लागली, असा तो माणूस. त्यांनी लिहिलंय की पहिल्या महायुद्धापूर्वी आम्ही सगळे लेखक मित्र सगळे जमायचो आणि आम्ही असं म्हणायचो की आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे आलेली आहे की इतकं अन्न निर्माण करतील की आता भुकेला माणूस राहणार नाही, या समाजात दुःख राहणार नाहीत, कोणालाही आजारी माणसाला औषध मिळाल्याशिवाय राहणारच नाही, इतकं आपण प्रोड्यूस करू शकेल, इतकी आपल्या टेक्नॉलॉजी ताकद आहे. आणि बघता बघता युद्धाचे ड्रम्स वाजू लागले, बघता बघता रस्त्याने पलटणी सुरू झाल्या, परेड सुरू झाल्या सैनिकांच्या. आम्ही म्हणणार या त्यांचं कार्यच काय आता, आता माणसं गुण्या गोविंदांनी राहणार आहेत. आणि बघता बघता पहिलं महायुद्ध पेटलं आणि त्याच्यातलं कसं बसं सावरतोय ते त्याच्यापेक्षा भयानक दुसरं महायुद्ध. मला जेव्हा ते वाचलं तेव्हा वाटलं की अरे माणसाने एक संधी वाया घालवली. एक अशी संधी होती की सगळ्या विज्ञानाचा उपयोग सर्वांसाठी झाला असता. या देशातले असे संबंध माणसं भुकेने मेली नसते. मी बिहारला दुष्काळात काम करायला गेलो होतो तेव्हा सकाळी आम्ही दरवाजा उघडला, आम्ही अन्नछत्र चालवायचो हजार लोकांचं. एक बाई पडलेली आणि ते मरगई बोले, सगळे चार पाच चार सात त्या गावातले लोक भेटले, हो खटखटा रही ते हमने सुना नाही, अंदर सुना नाही. एक घास मिळाला असता तरी ती बाई जगली असती. काय मिळवले इथे? आम-, आम्ही अन्न किती फुकट घालवतो, किती नको असताना खातो, किती फेकून देतो. हे असं का होतं असं सगळं?
म्हणून विज्ञानाचा आपण का असा चांगला उपयोग करून घेऊ शकलो नाही? संधी घालवली मला असं वाटतं. अशा कितीतरी संधी आपण घालवलेल्या आहेत मला असं वाटतं. मला कोकणातल्या बागा ह्याच्या पोफळीच्या आणि नारळाच्या उद्धारावरच्या मला फार आवडतात बरं का. म्हणजे शेती हे निसर्गाच्या पासून फटकून राहण्याचं पहिलं पाऊल आहे. हां, त्यांनी झाडं तोडून तिथे शेती केली, त्यामुळे पहिलं झाडं तोडली, जंगल पहिल्यांदा नष्ट व्हायला सुरुवात झाली, तिथून झाली. पण ही कोकणातली जी शेती आहे ना, ही मला निसर्गाला धरून केलेली शेती वाटते. म्हणजे त्याच्यामध्ये निसर्गातली झाडं, त्याच परिसरातली झाडं तिथे उगवलेली आहेत, लावलेली आहेत, त्यांचं प्रचंड एक इकोसिस्टीम तयार झालेली आहे, त्याच्यामधनं एक प्रचंड एक चांगलं असं मायक्रो क्लायमेट तयार झालेलं आहे आणि त्याच्यातनं माणसंही व आपलं हे करतात, आपलं पोट भरतात, आणखी निसर्गही समृद्ध होतोय, असं काहीतरी ते. म्हणून हा आपण का करू शकलो नाही सगळी शेती अशी? मी मध्ये हिमालयात गेलो होतो, चक्राता म्हणून ठिकाण आहे, एवढी प्रचंड मोठी झाडे आणि एवढी उंच झाडं की विचारता सोय अशी कधी पाहिलीच नव्हती. असा हा संबंध, असा घेर, असा एकेका झाडाचा आणि असं पन्नास फूट, सॉरी दोनशे फूट अशी उंच झाडं, आणि ती सगळी देव म्हणजे देवदार बिवदार सगळी काय तर नाव सांगत बसत नाही. आणि पलीकडेच सबंध डोंगर खरडलेला असे डोंगर. हेच क्लायमेट आहे, हेच सबंध सबंध या स्पेसीज इथे आहेत. पण हे कोरडं झालं, माणसाने तोडलं म्हणून झालंय, खरडून काढलं, तिथे काहीच ठेवलं नाही. असं का झालं बरं? त्या रुद्रप्रयागला ह्या वेळेला जो पूर आला त्याचं कारण हेच तर होतं. पूर्वी जंगल जंगलावर पाऊस पडायचा, ते पाऊस झेला झेलला जायचा झाडाच्या पानांच्याकडनं आणि तो हळूहळू जमिनीचं नुकसान न करता जमिनीवर पडायचा, तो मुरायचा, मुरायला संधी मिळायची आणि तो हळूहळू त्याचा स्लो रिलीज असे झरे निर्माण व्हायचे. ते त्या काळातच नव्हे तर वर्षभर चालू राहायचे असे. ते सगळं गेलं. आता जो पाऊस धो धो पडला, प्रचंड पडला, तो जसाच्या तसा आणि माती घेऊन गेला, असं सबंध डिझास्टर झालं. हे काय झालं?